नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सी एल माझा.
कला, वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालयाच्या एन एस एस विभागाच्या वतीनं पारगड भ्रमंती उपक्रम घेण्यात आला. यामध्ये महाविद्यालयाचे पासष्ट विद्यार्थी सहभागी झाले होते. जंगल भ्रमणातून वनसंपदा, वन्य प्राणी, पशु पक्षी तसेच ऐतिहासिक लढाई आणि शिवरायांच्या गनिमी काव्याचं मध्ये जंगलाचं महत्त्व याविषयी विद्यार्थ्यांना माहिती व्हावी यासाठी प्राचार्य एम एस पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पारगड ट्रॅकिंगचं आयोजन केलं होतं. नामखोल ते पारगड असा दहा किलोमीटरचा अतिशय घनदाट जंगलातून खडतर पायी प्रवास विद्यार्थ्यांनी केला. या जंगल सफारीमध्ये विविध प्रकारचे वन्य प्राणी, पशु पक्षी त्याचबरोबर विविध प्रकारच्या वनस्पतींचे निरीक्षण करण्यात आलं. वृक्षतोड मोठ्या प्रमाणात होत असल्यानं पर्यावरण संतुलन बिघडत चाललाय, हा एक संदेश विद्यार्थ्यांना या माध्यमातून द्यायचा होता. जंगले नष्ट होत आहेत, त्यामुळे वन्य प्राण्यांच्या जीवाला धोका निर्माण झालाय. ते आता मानवी वस्तीमध्ये येत आहेत. याची कारणं काय आहेत याची प्रचिती सर्वांना झाली पाहिजे, हे या ट्रॅकिंग मागचा उद्देश होता. यावेळी एन एस एस विभाग प्रमुख प्राध्यापक दिपक पाटील यांनी जैविक संपदा, वन्य प्राण्यांच्या पाऊलखुणा, प्राण्यांच्या विष्ठेवरून प्राण्यांची ओळख पटवणं याबाबत विद्यार्थ्यांना माहिती दिली. सुमारे चार तास प्रवास करत छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय, जय शिवाजी, जय जिजाऊ यांचा जयघोष करत विद्यार्थी पारगडावर पोहोचले. पारगडावर विद्यार्थ्यांनी छत्रपती शिवरायांच्या पुतळ्या सभोवतालची स्वच्छता केली. तसेच ज्येष्ठ इतिहास संशोधक प्राध्यापक डॉक्टर नंदकुमार गावडे यांनीही या मोहिमेमध्ये भाग घेऊन त्यांनी ऐतिहासिक पारगड किल्ल्याचं महत्त्व विविध संदर्भाचे दाखले देत विद्यार्थ्यांना सांगितलं. या मोहिमेत doctor V K Dalvi, doctor Mohan Gholse, प्राध्यापक संदीप पाटील, प्राध्यापक संदीप मुंगारे, प्राध्यापक महादेव गावडे, प्राध्यापक चेतन कनसे सामील झाले होते.